संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून कोणता देश बाहेर पडला? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून कोणता देश बाहेर पडला, त्याचबरोबर संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली, त्यामध्ये किती सदस्य राष्ट्र असतात, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचे मुख्यालय कोठे आहे, त्याचे उद्दिष्टे काय, या संदर्भातील स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाची असणारी माहिती बघणार आहोत. America चे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी एक कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली. या आदेशानुसार America ने संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर पॅलेस्टाईनमधील पॅलेस्टाईन निर्वासितांसाठी संयुक्त राष्ट्रांच्या मदत आणि कार्य एजन्सीला जो America कडून निधी दिला जातो तो निधीही बंद करण्यात येणार आहे. संयुक्त राष्ट्र महासभेने 2006मध्ये संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद म्हणजेच युनायटेड नेशन ह्युमन राईट काउन्सिलची स्थापना केली होती. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेमध्ये एकूण 47 सदस्य राष्ट्रे असतात, जी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेद्वारे निवडली जातात. या परिषदेचे सदस्य प्रादेशिक गटाच्या आधारावर 3 वर्षांसाठी निवडून येतात. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचे मुख्यालय Switzerland मधील Geneva येथे आहे. जगभरातील मानवी हक्कांचे संरक्षण करणे, मानवी हक्क उल्लंघनाची चौकशी करणे आणि ते रोखण्यासाठी पावले उचलणे, त्याचबरोबर शिक्षण, जागरूकता आणि आंतरराष्ट्रीय सहकाराद्वारे मानवी हक्कांना प्रोत्साहन देणे, युद्ध, संघर्ष आणि इतर संकटाच्या वेळी मानवी हक्कांचे संरक्षण सुनिश्चित करणे, सदस्य राष्ट्रांच्या मानवी हक्कांच्या नोंदणी नियमितपणे पुनरावलोकन करणे, तसेच त्या संदर्भात सदस्य राष्ट्रांचा आढावा घेणे यांसारखी कामे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद करते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण United nation human right काउन्सिलबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघितली. सरळ सेवा, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती, रेल्वे भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. अलीकडेच कोणत्या देशाने संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? पर्याय 1 फ्रान्स, पर्याय 2 रशिया, पर्याय 3 चीन, पर्याय 4 America. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.